गळदगाव ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात येणाऱ्या भीमापूरवाडी गावामध्ये मार्च महिन्याच्या सुरुवातीस पाणी समस्या निर्माण झाली आहे नदी अशी दरवर्षी भीमापूरवाडी येथे समस्यामुळे भीमापुरवाडी वॉर्ड नंबर अकराच्या सर्व महिलांकडून गळतगाव ग्रामपंचायत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे गावामध्ये चार दिवसातून एकदा अर्धा तास पाणी येते व ते पाणी सुद्धा अशुद्ध असते यामुळे लहान मुलांना आजार निर्माण होत आहेत गावामध्ये विहीर असून अडचण नसून खुळंबा विहिरीतील पाणी अस्वच्छ असून स्मशान जागेत आहे तसेच गावामध्ये नदी असून प्रत्येक मार्च महिन्यात नागरिकांना पाणी समस्येला सामोरे जावे लागत आहे या समस्येबरोबरच बरोबरच गावातील स्वच्छ पाण्याचे घटक दोन वर्षापासून बंद असून गटारीची अस्वच्छता लाईट समस्या सार्वजनिक शौचालय समस्या गावातील स्मशानभूमीची समस्या अशा विविध समस्यांमुळे महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयावर मोर्चा काढला असून समस्या सोडवण्यासाठी गळदगाव पीडीओ हो यांना निवेदन देण्यात आले आहे यावेळी ग्रामविकास अधिकारी ಎಂ ಎಸ್ ಪಿಂಪಲ್ಗಾವೆ ಅಪ್ಲೆ ಮನೋಗತ್ ವ್ಯಕ್ತಿ ಕೇಳಿ ಗ್ರಾಮದ ಮಹಿಳೆಯರು ತಮ್ಮ ಬಗ್ಗೆ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಭೇಟಿ ನೀಡಿ ಆರು ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನು ಅವರ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ಗೆ ಮನವಿ ಸಲ್ಲಿಸಿದ್ದಾರೆ ಸದರಿ ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನು ಒಂದು ಕುಡಿಯುವ ನೀರಿನ ಸಮಸ್ಯೆ ಈಗಾಗಲೇ ನಾವು ಕುಡಿಯುವ ನೀರಿನ ನಾವು ಈಗಾಗಲೇ ಮಾತಾಡಿದ್ದೇವೆ ಅವರ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮೂರು ಗಂಟೆಗೆ ಬಂದ ಅಂದರೆ ಅವರು ಭೇಟಿಯಾಗಿ ನದಿ ವಿಷಯ ಕುರಿತು ಚರ್ಚಿಸಿ ಕ್ರಮ ಕೇಳಲು ಚೀಸುತ್ತೇವೆ ಸ್ಮಶಾನ ಬಗ್ಗೆ ಭೂಮಿ ಬದ್ದಲ್ಲ ಅದನ್ನೊಂದು ಕೇಳಿದ್ದೀರಿ ಅದು ಮುಂದಿನ ವರ್ತಾರೆ ಏಪ್ರಿಲ್ ನಂತರ ಉದ್ಯೋಗ ಖಾತ್ರಿ ಯೋಜನೆ ಅದರಿಂದ ಕೆಲಸ ನಾವು ಆರೋ ಆರೋಪ ಗಂಟೆಯಿಂದ ಅದನ್ನು ವರ್ಗಾವಣೆ ಮಾಡಬೇಕಾಗಿತ್ತು ಯಾವ ಸ್ಥಳ ಹೇಳಿದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸ್ಥಳಾಂತರವನ್ನು ಮಾಡಿ ನಮ್ಮ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಗಮನ ತರ್ತೇವೆ ಗಟಾರ ಮತ್ತೆ ಬಲ್ಲ ಈಗ ನಾವು ಬಲ್ ಹಾಕ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಗಟಾರ ಸ್ವಚ್ಛತೆ ಮಾಡ್ತೇವೆ ಇನ್ನೂನಾದ್ರು ನಾಳೆ ನಾಳೆಗೆ ಆ ಸಿಬ್ಬಂದಿ ಕಳಿಸಿ ನಾನ್ಗೆ ಬಂದು ಸಗರಿ ಎರಡು ಬಲ್ ಆಗಲಿ ಮತ್ತೆ ಗಟಾರ ಸ್ವಚ್ಛ ಮಾಡಿ ನಾನ್ ಬಂದಲ್ಲಿ ಸಾರ್ವಜನಿಕ ಶೌಚಾಲಯ ಕೇಳಿದ ಸಾರ್ವಜನಿಕ ಶೌಚಾಲಯ ಬಂದಾಗಿದ್ದಾವೆ ವೈಯಕ್ತಿಕ ಶೌಚಾಲಯ ಇದ್ರೆ ನಾವು ಕರ್ಸಿಡ್ತೇವೆ ಅದಕ್ಕ ಸರ್ಕಾರದಿಂದ ಹನ್ನೆರಡು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಅನುದಾನ ಕೊಡ್ತೇವೆ ಅದ್ರ ಯಾರ ನಮ್ಮ ಅದಕ್ಕೆ ಕಟ್ಟಿಸಿಕೊಳ್ಬಹುದು ಅದಕ್ಕಂಥ ಮಾಡ್ತಾರೆ ಸರ ವರ್ಷ ಮುಂಚೆ ಐದು ಐದು ವರ್ಷ ಮುಂಚೆ ಲೋಕಸಭಾ ಚುನಾವಣೆ ಇತ್ತು ಅವಾಗೂ ಭೀಮಾಪುರೋಡಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರ ಸ್ಟ್ರೈಕ್ ಮಾಡಿದ್ರು ನೀರಿನ ಕುಡಿಯುವ ನೀರಿನ ಸಮಸ್ಯೆ ಬಗ್ಗೆ ಅವಾಗ ಇದ ತತ್ಕಾಲಿನ ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಪಾಟೀಲ್ ಅಂತ ಸಾಹೇಬರು ಬಂದಿದ್ರು ಭೀಮಾಪುರ ಹೋಡ್ಗೆ ಭೇಟಿ ನೀಡಿ ಎಲ್ಲ ಅಧಿಕಾರಿಗಳನ್ನ ಕಳಿಸಿ ಚುನಾವಣೆ ಮುಗಿದು ಕೂಡಲೇ ತತ್ಕಾಲ ಖಾಯಂ ಸ್ವರೂಪಿ ನೀರಿನ ಸಮಸ್ಯೆಯನ್ನ ಬಗೆಹರಿಸ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಹೋಗಿದ್ರು ತದನಂತರ ಈಗ ಐದು ವರ್ಷ ಆಗಿ ಮತ್ತೆ ಲೋಕಸಭಾ ಚುನಾವಣೆ ಬಂದ್ರೂ ಇನ್ನೂವರೆಗೆ ನೀರಿನ ಯಾವುದೂ ಸಮಸ್ಯೆ ಬಗ್ಗೆ ಹರಿ ನೀವೇನು ಹೇಳ್ತೀರಿ ನೀವು ಈಗ ಇಲೆಕ್ಷನ್ ಆಗು ಮಟ್ಟ ಅಷ್ಟೇ ಹೇಳಿ ಇದ್ ಮಾಡವರಿದಿರಿ ಈಗ ನೋಡ್ರಿ ಐದು ವರ್ಷದ ಇರಕ್ಲಾ ಈಗ ಸದ್ಯ ಏನಾಯಿಲ್ಲ ಈಗ ನಿಮ್ಗೆ ತಕ್ಷಣ ನಮ್ಗೆ ಏನ ಕುಡಿಯೋ ನೀರಿಂದ ಆಗಲಿ ಏನೇ ಸಮಸ್ಯೆ ನಾಳೆ ನಾಳೆಗೆ ನಾವು ಮುಂದಾಕಿಸಿಂದ ನಾವ್ ಅಧ್ಯಕ್ಷರು ನಾವು ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಇಲಾಖೆ ಮಾಡಿ ಒಂದು ಬೋರ್ ಪಾಯಿಂಟ್ ಕೊಟ್ಟು ನಾವು ಎಲ್ಲ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿದ್ರೆ ನಾಳೆ ಅವ್ರನ್ನ ಕರ್ಕೊಂಡ್ಬಂದು ಪರಿಶೀಲನೆ ಮಾಡಿ ಅವ್ರಮಿಸ್ತಾರೆ ಸರ್ ಭೀಮ್ರೋಡ್ ಈಗ ಮಹಿಳೆಯರು ಅಂತಾರೀ ಈಗ ತತ್ಕಾಲ ಕುಡಿಯುವ ನೀರಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡದೆ ಇದ್ರೆ ನಾವು ಬಹಿಷ್ಕಾರ ಆಗ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ या वर्षांपूर्वीच्या लोकसभा निवडणुकीवर पाणी समस्या संदर्भात ग्रामस्थांकडून बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आला होता त्यावेळी चिक्कोळी तालुका तत्कालीन तहसीलदार यांनी भीमापूरवाडीला भेट देऊन अधिकाऱ्यांना सांगून कायमस्वरूपी पाण्याची समस्या सोडवण्याची असल्याचे आश्वासन दिले होते यामुळे नागरिकांकडून मतदान करण्यात आले होते पण आजपर्यंत त्या आश्वासनाची पूर्तता झालेली नसून आता निर्माण झालेली पाणी समस्या येत्या एकतीस मार्च पर्यंत न सोडवल्यास ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिला आहे तसेच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा इशाराही यावेळी दिला आहे यामुळे लवकरात लवकर नदीच्या पाण्याची पाईपलाईन करून गावामध्ये पिण्याचे पाणी सोडावे तसेच गावातील सर्व समस्या लवकरात लवकर सोडवण्याची मागणी ग्रामपंचायत पिडीओ ना यावेळी नागरिकांनी केली आहे सर्व समस्या लवकरात लवकर सोडवण्याची मागणी ग्रामपंचायत पिढीओ ना निवेदनातून यावेळी केली आहे मालू यांनी आपले मनोगत व्यक्त केले ग्रामपंचायत वार्ड नंबर भीमापुरवाडी येथील सर्व महिला ग्रामपंचायत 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 मध्ये मोर्चा घेऊन आलोय मोर्चा मोर्चे कारण म्हणजे पिण्याचे स्वच्छ पाणी हा नेहमीचा प्रश्न झाला आहे भीमापुरवाडी साठी आणि परत आमच्या गावामध्ये स्मशानभूमी नाही आणि जे पा जलशुद्धीकरण आहे ते पण बंद पडलेलं आहे आणि ते तात्कालिक रिपेरिंग व्हावं अशी आमची सर्व महिलांची इच्छा आहे आणि जे आम्ही पाणी पिते ते अशुद्धच पूर्णपणे अशुद्ध आहे आणि त्याच्यामुळे गावातली लोक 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 लोकसमजे लोक आजारी पडायला लागलेत आणि आता आम्ही यांना जी समस्या सांगितल्या त्याच्यावर त्यांनी तात्काळ दो, तीन जी जी पूर्न, पूर्न दोन तीन दिवसात सांगितले आम्ही एकतीस तारखेपर्यंत सांगितले त्यांना तारीख दिल्या त्यानंतर त्यांनी जर एकतीस तारखेपर्यंत आमची पिण्याची व्यवस्था नाही केली तर पंचायतीला येऊन टाळी घालणार आणि येतेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पूर्ण पूर्णपणे भीमाप्रवाडी महिलांचा मतदानावर बहिष्कार असणार आहे आणि गेल्या वर्षी असे बरेच दोन वर्ष झालं तुम्ही हे कराल मोर्चा करायलाय पाण्या संदर्भात मग गेल्या वर्षी त्यांनी काय सांगितले आश्वासन दिले परंतु नाही केले नाही भीमापूरवाडीची समस्या घेऊन आल्यानंतरच आमच्याकडे पंचायतीची लोक येतात आमचं सर्व पूर्ण महिलांचं म्हणजे मत आहे नाही त्यांनी येऊन कोण येऊन समस्या मागच्या दोन वर्षाची पाठी मग विहिरीचा गाळ करण्यासाठी आम्ही आलो होतो त्यावेळेला येऊन तपासणी करून त्यांनी विहिरीचा गाळ काढला त्याच्यानंतर काढलेला नाही आता पूर्णपणे गळाच म्हणजे विहिरीचं गाळाच पाणी प्यायला विहीर विर हे कुठं आता चुकीच्या जागेलाच आहे स्मशानभूमीत आहे विहीर स्मशानभूमीमध्ये आहे पाणी चांगलं नाहीये पाणी नाही